नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशीच साधी आणि सोपी रेसिपी. चला तर आपण रेसिपी. तर मंडळी, आजची आपली रेसिपी आहे इडली फ्राय. ह्या काही इडल्या आहेत ज्या माझ्याकडे राहिल्या होत्या. इडली चटणी खाऊन कंटाळा आला असेल तर आपण ही चविष्ट रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. ही खायला खूप चविष्ट आणि अप्रतिम लागते. ह्या माझ्याकडे काही 5-6 इडल्या आहेत, ह्या आपण कट करून घेणार आहोत. याचे खूप छोटे भाग नाही करायचेत, मीडियम आकाराचेच आपण असे भाग करून घ्यायचेत, जेणेकरून आपल्याला खायला. तर अशा प्रकारे आपण सर्व इडलींचे भाग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सर्व इडलींचे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण यांना फ्राय करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, तर इथे लागणार आहे आपल्याला तेल. तेल गरम झालं की यामध्ये थोडीशी मोहरी, थोडासा जिरा, हिंग, कढीपत्ता, थोडासा कांदा लागणार आहे, थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. त्यानंतर आपण चवीनुसार तिखट, तुम्हाला जेवढं तिखट तुम्ही खाता त्या हिशोबाने तुम्ही तिखट टाकणार आहात. आणि ही आपण तुकडे केलेली इडली, इडलीला हा मसाला पूर्णपणे कोट होईल इथपर्यंत ही परतवून घ्यायची आहे.
थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण की इडलीला अगोदरच मीठ असतं, त्यामुळे मीठ हे तुम्ही सांभाळूनच टाका. त्यानंतर मी थोडासा पावभाजी मसाला टाकलेला आहे. हा फ्लेवरसाठी आहे, तुम्ही स्किपही करू शकता किंवा तुम्हाला जो फ्लेवर आवडेल तो फ्लेवरचा मसाला तुम्ही टाकू शकता. जसं की सांबार मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, ज्या फ्लेवरचा मसाला तुम्हाला, जो फ्लेवर तुम्हाला आवडतो तो तुम्ही यामध्ये टाकू शकता. मंडळी, अशा प्रकारे आपली ही इडली फ्राय झालेली आहे. गॅस बंद करून आपण ही काढून घेऊया. तर मंडळी, आपली रेसिपी रेडी झालेली आहे. यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. ही रेसिपी तुम्ही चटणीसोबत किंवा अशीचही खाऊ शकता. तर मंडळी, आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशा साध्या आणि सोप्या रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.